नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. रायगडच्या लोकप्रतिनिधी माकड चाले थांबवावे. आपल्याला सर्वांनाच माहीत असेल माकड आणि टोपीवाल्याची गोष्ट लहानपणी आपण ऐकलेली आहे, हे नव्याने सांगायची गरज नाही. त्यातलं एकच गोष्ट सांगायची गरज आहे, ती म्हणजे टोपीवाला जे करतो तो माकड करतो, हे त्या गोष्टीचा सारांश आहे. असंच काहीसा प्रकार सर्व रायगडमध्ये सुरू आहे. सर्वसामान्य जनता आमदार खासदार यांना कशासाठी निवडून देते, तर लोकांची प्रश्न किंवा लोकांचा विकास कामं हो म्हणून निवडून देते. परंतु आता काय चालू काय आहे रायगडमध्ये? हे लोकप्रतिनिधी आपण निवडून दिलेले आहेत ते अक्षरशः माकडासारखे चाले करून एंटरटेन करत आहेत. परंतु खरं पाहता ह्यांचं काम काय हे विसरलेत की काय? लोकप्रतिनिधीमध्ये लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी जे त्यांचे संसदेत किंवा विधिमंडळात जाऊन ह्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडतील, विकासाचा दृष्टिकोन ठेवतील. आज रायगड जिल्ह्याचा विचार करता रायगड जिल्ह्यात कित्येक विकासाची कामं ठप्प आहेत, कित्येक गोष्टी बाबी अशा ठप्प झालेल्या आहेत. तर ह्यांचं काय चाललंय? ह्याची जिरवा त्याची जिरवा हे सर्व चालू आहे. हो, ह्यांना मजा वाटत असेल ह्या नेतृत्वाला किंवा ह्या लोकप्रतिनिधींना, त्यांचे समर्थक टाळ्या सुद्धा मारत असतील की कशी जिरवली, की हे म्हणतील त्यांची कशी जिरवली, हा प्रकार सर्व चालू आहे. परंतु त्रयस्थ जो माणूस आहे, ज्याने तुम्हाला खरं मत दिलेलं आहे की जो तुमचा पक्षाचा एखादा पुढारी नाही किंवा तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, तो काय विचार करत आहे याचा कधी विचार केलात का? आज रायगडचा विचार केला, 2009 साली मुंबई गोवा महामार्ग सुरू झाला, झाला का पूर्ण आजपर्यंत? तेच कशाला, आज रायगडमध्ये काय अवस्था आहे, रोजगाराची अवस्था काय आहे, युवक किती बेरोजगार आहेत, अनेक प्रश्न असे प्रलंबित आहेत. आज पेण तालुक्याचा विचार तर खारभूमीसारखा मोठा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, आज काय, आज विचार केला तर रायगडमध्ये करोडो रुपये पाणी टंचाईसाठी खर्च करायला लागते. ज्या काही पाण्याच्या योजना सुरू आहेत त्या योजना पुऱ्या झाल्यात का? तर त्या झालेल्या नाही. परंतु ह्याचं काय पडलंच नाही ह्या नेत्यांना, फक्त ते करत आहेत ती गोष्ट चुकीची गोष्ट करत आहेत. हे थांबलं पाहिजे कुठंतरी. विचार केला तर आपल्या खासदार सुनीलजी तटकरे हे रायगडचे बाहुबली नेते नाही तर महाराष्ट्राचे बाहुबली नेते आहेत. भरत शेठ पण लहानगा माणूस नाही, एक सोडून चारदा आमदार झालेला माणूस आहे. विचार केला तर यांचं काय चाललंय काय?
फक्त आणि फक्त हे माकड चाले चालू आहेत. हे माकड चाले थांबणं गरजेचं आहे, कारण विकासाचा दृष्टिकोन ह्या लोकप्रतिनिधींना राहिलेला नाही. लोकप्रतिनिधी विकासाचा दृष्टिकोन बाजूला ठेवलाय असं वाटायला लागलेलं आहे. त्यानंतर मग ह्यांचे बगल बच्चे पुन्हा टीका करणार, ते सोशल मीडियावर व्हायरल होणार आणि लोकांची फक्त करमणूक सुरू आहे. तर माझी एवढीच विनंती आहे रायगडच्या लोकप्रतिनिधींना, बाबांनो, लोकांनी निवडून दिलेलं आहे तुम्हाला लोकांची कामं करण्यासाठी, ह्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी नव्हे की एकामेकाची टिंगलटवाळी करण्यासाठी. आपण बलाढ्य नेते आहेत, आपण अनुभवी आहात, तर आपल्या अनुभवाचा वापर ह्या रायगडच्या विकासासाठी होऊ द्या, हे माकड चाले करण्यासाठी नको. बाकी काय बोलणार, आमच्या पत्रकारांची एकच भूमिका आहे, सर्वसामान्य जनतेत काय चाललंय त्याचा आरसा आपल्याला दाखवणार. आज सर्वसामान्य जनतेत खरंच तुमचं जे चाललंय त्याच्याबद्दल चांगलं प्रतिक्रिया नाही किंवा तुमच्या ज्या प्रतिमा आहेत त्या मलिन व्हायला लागलीत. तुमचे कार्यकर्ते तुम्हाला टाळा मारत असतील, वाहवा करत असतील, पण थांबायला पाहिजे. बाकी काय आम्ही बोलणार, आम्ही फक्त आरसा दाखवणार. जय लोकशाही. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.